मराठा आरक्षणावरून जरांगे पाटलांविरोधात Gunratna Sadavarte आणि ओबीसी नेते Laxman Hake हे चांगलेच आक्रमक झालेले आहेत. जरांगे मुंबईत घुसल्यास त्यांच्यावर कारवाईचा बडगा उगारण्यात येणार असल्याचा इशारा सदावर्तेंनी दिलाय. तर जरांगेंना अटक करण्याची मागणी लक्ष्मण हाकेंकडून करण्यात आलेली आहे.
कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्यासाठी त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
कावळ्याच्या शापानं गाय मरत नसते.
जरांगेने जर आगाऊपणा केला तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होऊ शकतो.
मराठा आरक्षणाच्या मागण्यांसाठी जरांगे पाटील पुन्हा एकदा रस्त्यावरची लढाई लढणार आहेत. मात्र या लढाईत जरांगेंच्या विरोधात ओबीसी नेते Laxman Hake आणि वकील Gunratna Sadavarte हे मैदानात उतरलेत. जरांगेंच्या मागण्या या संविधानाला अनुसरून नाहीत, त्यामुळे ते समाजाला वेठीस धरण्याचं काम करत असल्याचा आरोप Laxman Hake यांनी केलाय. त्यामुळे जरांगे पाटलांना थेट अटक करण्याची मागणी हाकेंनी केली आहे. तर कावळ्याच्या शापानं गाय मरत नसल्याचं म्हणत जरांगेंनी देखील हाकेंवर पलटवार केलाय.
कायद्यानं या देशामध्ये कायद्यानं आंदोलन करायला कुणाचीही अडचण असण्याचं कारण नाही. पण इथली व्यवस्था कोण वेठीस धरणार असेल, बेकायदा मागण्या करणार असेल, ज्या मागण्या संविधानाला मान्य नसतील, ज्या मागण्या कॉन्स्टिट्यूशनला मान्य नसतील आणि इथली कायदा सुव्यवस्था पाळणाऱ्या नसतील, मुख्यमंत्र्यांना शिव्या देणारा आंदोलक असेल, तर मला वाटतंय कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्यासाठी त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे.
काय काय असतं ताई, कावळ्याच्या शापानं गाय मरत नसते. काय असतं, हे म्हणतील तसा कायदा चालत नसतं, न्यायदेवता चालत नसते, न्यायमंदिर चालत नसतं. न्यायदेवता त्यांच्यासाठी येत, आमच्यासाठी सुद्धा आहे. लोकशाही मार्गानं आमरण उपोषण करतोय, न्यायदेवता आम्हाला नाही रोखू शकत, कारण त्यांनाही वेदना आहेत, भावना आहेत. आमच्याही लेकराबाळांचं वाटोळं करण्याचा अधिकार नाही आहे. हे म्हणतील तसंच होत नसतं आणि हे म्हणतील तसंच कायदा चालत नसतो. यांच्या म्हणण्याला काय अर्थ नाही आहे. यांनी यांच्या जातीसाठी झटावं, ते गोरगरिबांचे लेकरं मोठी होतील, त्यांच्यासाठी इतके झटले असते तर आत्तापर्यंत त्यांना आरक्षण मिळालं असतं.
मनोज जरांगेंनी मुंबईत येण्याचा इशारा दिल्यानंतर सदावर्तेंनी जरांगेंच्या विरोधात मोर्चा उघडलाय. मनोज जरांगेंना गुणरत्न सदावर्तेंनी कायद्याचा धाक दाखवत कारवाईचा इशारा दिलाय. तर जरांगेंनी देखील गुणरत्न सदावर्तेंना जशास तसं प्रत्युत्तर दिलंय.
उच्च न्यायालय आपली मतं आणि आपले अधि अधिकारामध्ये आदेश देत असतात आणि आता न्यायालयाने आदेश दिलेला आहे. या आदेशाची पायमल्ली करण्याचा अधिकार नाही. जरांगेने जर आगाऊपणा केला तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होऊ शकतो. जेवढे लोक त्याच्यासोबत आहेत त्या लोकांवर कारवाई होऊ शकते, हे वेगळं सांगण्याची गरज नाही.
गरीब ओबीसी बी आता त्या नेत्याच्या मागे उभा राहत नाहीत. त्यांच्या लक्षात आलंय आपल्या जातीसाठी झटायचं तर हे मराठ्याला विरोध करते, इकत भांडण घेतात, आपली जात मोठी करायला दिली सोडून कुंकडं पळत आहेत. ही एक भाग झाला. हे जे बोलणारे आहेत हे फडणवीसांच्या शब्दाशिवाय बोलू शकत नाहीत आणि मराठ्याला पक्का माहिती यांना. त्याच्यामुळे आम्ही यांना कुणालाच दोष द्यायनात, कोणत्या आमदाराला नाही, मंत्र्याला नाही, कोण तुम्ही आता नाव घेतला ते खरकाटे का काय म्हणले त्यालाही नाही, कुणी असू दे, आम्ही कोणालाच विचार नाही करीत कोणाचाच. devendra fadnavis बस, हाच माणूस सगळ्या लोकां काडी लावून ठेवतो. सग
सोमवारी देखील जरांगे पाटील आणि Gunratna Sadavarte यांच्यात जुंपली होती. जरांगेंना आंदोलन करता येणार नसल्याचं सदावर्ते यांनी म्हटलं होतं. तर सदावर्ते हे सटकेल बुद्धीचे असून ते राजकीय लोकांचे बूट चाटतात अशी सडकून टीका जरांगे पाटलांनी केली होती.
जरांगेला हे आंदोलन करताच येणार नाही, करताच येणार नाही. त्याचं कारण आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षणाला च्या बाबतीमध्ये ज्या ज्या पद्धतीने ज्या ऑब्झर्वेशननी नाकारण्यात आलं, कुणबी मराठा म्हणून नाकारण्यात आलं, त्या दुसरा आधार असा आहे, सर्वोच्च न्यायालयात ज्या वेळेस एखादं किंवा उच्च न्यायालयात एखादं प्रकरण न्यायप्रविष्ट असतंय त्या विरुद्ध अशा प्रकारचं आंदोलन करणं हे यो-, अयोग्य आहे, हे चुकीचं आहे.
बाबा, कोर्टात जे आरक्षण आहे त्या मागणीला चाललोच नाही आम्ही. दबाव आणायला आम्ही ते आरक्षण द्या म्हणत नाही. तर त्या दहा टक्क्याचा आमचा विषयच नाही. ते ते सटकेल लोकांचं काम आहे. सटक्या बुद्धी, ज्याच्या बुद्ध्या खराब झालेल्या आहेत ना, काय असतं आता काय काय लोकांना नुसतं राजकीय नेत्याचे बुटं चाटायची सवय लागली, त्याच्यामुळे त्यांच्यावर आम्ही बोलत नाही. ते कोण आहे त्याला गिनीत नाहीत आम्ही.
ओबीसीच्या हक्काचं आरक्षण मराठा समाजाला देऊ नये अशी मागणी हाकेंची असून त्यांनी जरांगेंच्या विरोधात शड्डू ठोकलाय. तर तिकडे वकील गुणरत्न सदावर्तेंकडून देखील मनोज जरांगेंना कायद्याच्या कचाट्यात पकडण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या लढाईत जरांगेंना किती यश मिळतं याकडे आता लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.